चाललो आहे गौरी पूजनला. मी यांचे फोटो काढायला आहे, फोटोग्राफर. काय कोण नाही, रश नाही, काय नाही, बरं झालं. ते चप्पल निघत नाही, चप्पल. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? आम्ही ज्यांच्या घरी गौरीपूजन करायला आलेले नाही, आम्ही हे आम्ही सगळेजण आलेलो ना, त्यांच्या इकडचा गणपती खेकड्यावर बसलेला. त्यांनी मासळी बाजार बनवलेला होता डेकोरेशनसाठी, शंकराचं मंदिर, दादूसचं घर बनवलेलं होतं. खाली पाणी होतं, या पाण्यामध्ये त्यांनी ओरिजिनल मासे टाकले होते, पण ते थोड्या दिवसांनी मेले म्हणून त्यांनी काढून टाकले. मॅकडोनॉल्ड, के एफ सी आणि हा जो ह्या साईडला जो पूल बनवला आहे ना, अप्रतिम अप्रतिम, खूप छान मस्त. आणि त्यांच्या इकडची देवी तर खूप सुंदर होती. गणपती बाप्पा तर खेकड्यावरती बसवलेला बसलेला होता. खूप सुंदर, खूप सुंदर.
आतू फोन, आतू फोन.
हं, थांब जरा.
ते मावशीला पण मोबाईल दे.
बसले सुंदरच ना.
सांडून सांडून सर्वांनी.
सेजल, श्वेता, श्वेता,
बसले.
हा, कोणाच्या तरी असेल त्याच्यात. सांभाळूया.
ताई, तुमच्यासोबत आहे का बघा.
नाही, तुझ्या ह्याच्यात असेल.
श्वेता.
हम्म.
मागे बघायला तर सिग्नल.
के एफ सी, मॅकडोनाल्ड.
इकडे आहे का?
ते बँड्राचं बनवलंय.
कुठचं? या साईडला बघायला पाहिजे काय चाललं. हे सुपं झालं का बघते.
नको पाणी राहू दे.
नको राजा, पाणी नको. Thank you.
काय दिलं काही नाही दिलं नागिनीचं मस्त मस्त हे करायचं. वर वगैरे नाही गोळ नाही, कसलं तरी मूळ दिलेलं ते जॉईन भावाला. स्टॉप झाली वाढ त्याची. आपल्या माझ्या आमच्यासारखी सेलिंग आहे. छान फुलं आहेत.
मला व्हिडिओ काढायचे.
असं करताना आमचा फोटो काढलास?
काढला. कोळीसारखं आहे. अशी खेकड्यावरती.
खेकडा खायचा.
तिथे ठेव दोन्ही. आहे का तिथेच ठेवते.
इकडे एक देवाला, एक तिकडे.
आता इथे झाली आणि आरती काय.
मम्मी, खाली दिवा आहे.
तीन टाइम होत, पाच टाइम करते गौरीला.
हा, राहिलं.
हे आणली कशाला? कारण की बारीक होती ते होतं.
पिऊ, या साईडला हो. खाली दिवा आहे, ड्रेस ला लागेल.
हे कुठे ठेवू? सांगता काय नाही. करून बघ. थांबा एक मिनिट.
आमचा पण मागणा करा.
तुमचं आम्ही स्टेटसला ठेवणार, तुम्ही काय ठेवणार?
आम्ही पण.
यांना पण शिकवायला पाहिजे.
आई म्हातारे अजून काय?
स्टेटसला ठेवायला शिकवायला पाहिजे.
हे पडलं ऍपल. इथे बघ. एकच काढला. पैसे घेऊन आले.
खिशातून पैसे काढते.
आमचा पण नंबर आहे.
मम्मीला घेतलेले, मम्मीला दिलेले आहे.
नाही, मामी करणार ना तुषारला.
आधी माझं होऊन जा, मग तुमचं रांगेत करा.
मग ताईला दिसला. नाही ठेवले म्हणते.
तुला पाहिजे मला.
मम्मी.
मला करायचं ते.
कोणाची आहे?
माझी मम्मीची.
हा, सुरू झालं.
काय?
इथं क्लाइंब अप करू.
काळी का दिसते?
लाईटी लावा सगळ्या.
मारणार तर आहे नाही. मी पळतच राहील.
या साईडून. हा.
मोठी बाई छोट्या बहिणीला वाढ नसते देत ना?
कुठला?
मोठी बहीण कशी देणार?
हा.
म्हणजे तू
आमची केळी किती छान आहे. आमची केळी किती छान आहे.
का पैसे फोटो काढलेस तू?
व्हिडिओ मधून
पाया पाया कशी बोलते आई.
काढले असते ना पाय अजून.
लागली पडला.
बनाना दे हिला किंवा पिऊ.
ए, सफरचंद खायचंय का?
आले मला नाही नको मला.
हे काय असं सांडायचं ना काय?
तुषार लागला.
बस.
कुठे सफरचंद?
ओ my God, photo काढ ना.
दीदी प्रगती, दीदी प्रगती,
नाही रे.
दागिना काय आणलं का?
आणि हे काय करते ते कुठले?
ये ये नाही.
पप्पा ती गळ्यातली माळ काढा, खिशात ठेवा आणि वापस ठेवा.
काय सर्व लुटून.
गळ्यातली माळ काढा.
चार्जर.
दागिना काय बोल, लक्ष्मी हार आणा ना.
अगो बाई. ओ my God.
माळ काढ, खुशीने काढ. पप्पा गळ्यातली काढून देतील लगेच.
ते काढलंस का?
Oh my God.
आता
काढला.
चल काय.
आणि मी काय शंभर रुपये दिले बाप्पानी.
असं असं.
पाय पडावं लागणार. इथं ते तुषार पाय पडतोय का?
आणि ताईला मी असं हे करते हा ओवाळते. यशोमाने इकडे बघ, पैसा देणार इधर देखना है.
इथं तो त्याची आरती करता तो पैसे देतो आणि तुला पण द्यायला लागतील.
ए
पिऊ दे पैसा.
तू पैसे द्यावे लागतात का?
पिऊ, तुला सुद्धा पैसे आता द्यावे लागतील आता.
Thank you thank you, असू दे असू दे.
आवडलं तर राहिला.
अजून तुम्हाला द्यायचं का कोणाला?
बोलली असती मला ती म्हणून.
नाही, आता गणपतीचा काढायला होता.
नाही, आता लगेच गेल्या.
ती लगेच गेली, बसली नाही. पप्पांना पण नाही.
गणपती मूर्ती पाहिजे.
तुषार चिकणे,
नाही, किती आहे?
तुषार चिकणे.
कुठे ह्यांच्या हेच लपडी तुमची ना, कामाचा ठिकाण आहे तुमचा.
मी केला आता पुरणपोळ्या करत होती पप्पा, आणि आता जराशी चालले मी वरती.
गणपती पाहिजे नाही ताईच्या आणायला.
ताईने क्लीन केले आता उलट मस्त टकाटक पितांबरीने घासले.
पप्पा कधी नाही, पप्पाला कॉल नाही केला.
वंदे विष्णु भवभयाहरं सर्वलोकैकनाथं श्री विष्णवे नमः. चालू करायचं. ओम श्री विष्णू.
असंच बोलतो. चलो आम्ही चाललो फोटो काढायला रोशनीकडे. तो बघ तो बघ तो बघ ताई बादशाह बघ कसं बसलाय.
हा,
आमचे झाले काढून,
फोटो सेशन झाला, आता आम्ही चाललेलो आहोत.
आता घरी चाललेलो. नाही मिनलकडे जायचं ना.
हा हा, आंबे हळद आहे.
हे मिनल कलरचा गणपती आहे.
काय करायचं गं लाईटीसाठी? तुषारची लाईट आहे ना यावेळेला? कोणती? ती आणल्या
तुषार जे आहे ना एक मिळायचे.
घे.
कोण नाही मी अशी हा ते ते आहे म्हणा, पण तशी मी यंग आहे.
ताटबीट द्यावं लागतं. यंग आहे, तशी यंग आहे. ते काचेचं व्यवस्थित सांभाळून घ्या कधी
ते हाडं मोड हाडं मोडले म्हणून.
मम्मी इथे.
कोण ठेवलं? जाते.
मिनल अजून एक रील राहिली. आम्ही रडत होती आणि भूक आले भूक आले.
वहिनी ना ती वहिनी सांगत होती त्याला.
मिनलच्या घरी जाऊन आलोय. आता पप्पा बघू जेवण वाढायला.
आता आम्ही चाललोय सगळ्यांना वाढपी बनणार आहे आम्ही. वाढपी, you know वाढपीच.
वाढपी नाही, वाढपी वाढपी रोशनी
हो, मराठी शब्द वाढ.
माहित नाही मला काय बोलतात ते.
वेटरचं काम करणार आहोत आम्ही.
वेटरचं काम करणार ह्या दोघी जणी. मी इन्स्ट्रक्शन देणार आहे त्यांना. चलो आता बघू
वेटरचं झाल्यानंतर आम्हाला लादी पोछा पण करावं लागणार.
<laughs> काय बोलते त्याला, हाऊसकीपिंग. हाऊस येस.
उद्या गुरुवार ना, उद्या हे नसेल ना, क्लास नसेल ना मॉर्निंगला.
कोणाचा? चला घरी जाऊया आपण आता.
बसा.
हा हा <laughs> ती काय बोलली आई? हे करा उद्या याल विसर्जनाला.
हा अरे बघतो.
विसर्जनाला
मी पण जाते पप्पांसोबत.
कशाला जा घरी, घरी नाही ला. एकाच दिवशी पूजा आणि गौरी पूजन आलेलं होतं, मग थोडी गडबड झालेली होती. सकाळ संध्याकाळ दोन्ही एकाच दिवशी होतं. पूजेच्या दिवशी जेवणं वगैरे झाले आणि रात्री आम्हाला उशीर झालेला, भरपूर बारा वाजलेले होते, त्यामुळे व्हिडिओ एंड करायला मिळाला नव्हता. तेव्हा आत्ता आपण व्हिडिओ एंड करूया. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करा, विसरायचं नाही आहे. बाय.